खोपोलीत महायुतीचा विजय डिंडीम, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. काल दिनांक चोवीस नोव्हेंबरच्या सायंकाळी खोपोली नगरी एका ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार ठरली. शहराच्या विकासाचा ध्यास घेऊन निघालेल्या शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या प्रचार रॅलीचा भव्य शुभारंभ झाला. हा नुसता प्रचार नव्हता, तर खोपोलीच्या उज्ज्वल भविष्याची नांदी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महायुतीच्या शिलेदारांनी आपल्या लोककल्याणाच्या कार्याचा श्रीगणेशा केला. एका उत्साहाच्या आणि आत्मविश्वासाच्या वातावरणात रॅली पुढे सरकली. या रॅलीचे खास आकर्षण होते महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार तरुण तडफदार नेतृत्व श्री कुलदीपक रामदास शेंडे. त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक चार, पाच आणि सहा मधील महायुतीचे सर्व दमदार उमेदवार उपस्थित होते. प्रभाग चार माधवी लक्ष्मण रिठे आणि प्रतीक्षा मयूर रेटरेकर. प्रभाग पाच सोनिया मुकेश रुपवते आणि इंदरमल खंडेलवाल. प्रभाग सहा मयुरी सिद्धांत शेलार आणि संजय त्यांना. या उमेदवारांसोबतच महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि निष्ठावान कार्यकर्त्यांनी इतक्या मोठ्या संख्येने सहभाग घेतला की त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह महायुतीवरील जनतेचा अटळ विश्वास दर्शवत होता. यावेळी श्री गणेश खानविलकर, श्री दिनेश थोरवे, श्री अनिल मिंडे, श्री मुकेश रुपवते, श्री रुपेश रुपवते, खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री मोहनजी अवसरमल यांच्यासह अनेक आदरणीय मान्यवरांची उपस्थिती ही कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा आणि बळ देणारी ठरली. प्रभाग क्रमांक चार, पाच व सहा मध्ये रॅलीचा प्रवास सुरू असताना प्रत्येक चौकात आणि गल्लीत खोपोलीच्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. घराघरातून, गच्चीवरून नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. हा प्रतिसाद नुसता गर्दीचा नव्हता, तर खोपोलीच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात महायुतीबद्दल असलेला जिव्हाळा व्यक्त करणारा होता. महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही उलथापालथ झाली असली तरी खोपोलीच्या विकासाचा कौल आजही महायुतीच्या बाजूने ठामपणे उभा आहे, हे या रॅलीतून स्पष्ट झाले. नागरिकांच्या आपापसातील नकळत चर्चांमधून एक गोष्ट स्पष्ट ऐकू येत होती, ती म्हणजे यावेळी खोपोली नगर परिषदेवर महायुतीचा भगवा फडकणार, सर्वाधिक जागा जिंकून श्री कुलदीपक शेंडे हेच आपले नगराध्यक्ष होणार. हा जनतेचा आशीर्वादच महायुतीच्या विजयाचा संकेत देत आहे. खोपोलीच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सज्ज आहे.